त्यानंतर ते आपले पुरस्कारार्थी आहे सुमनताई भानुदास उघडे. हे आपण एक एव्हीच्या माध्यमातून पाहू.
नमस्कार. तर माझं नाव सुमन उघडे, सुमन भानुदास उघडे माझं. मग रिक्षाने मी अंबरमाला उतरते. माझे अंबरमाला जाऊ स्टेशनपासून जाऊस तर 40 रुपये होते. तर मी काय करते, 30 रुपये देते आणि अंबरमाला उतरते. अंबरमालून परत ते 8 रुपये बचत करते आणि मग ती अंबरमालून पुढं स्टेशनला चालत जाते. स्टेशनला चालत जाते. मग आणि मग मला 5 वाजून 10 मिनिटाची गाडी लागते. 5 वाजून 10 मिनिटाची गाडी लागते. मग तिथे गेल्यावर मी तिथं मग ते सोसायटीमध्ये कचरे पडलेले असतात. मग ते कचरे डबे मी खाली बघते, असे हे करून बघते ते डबे. मग त्या डब्यात बाटल्या प्लास्टिक असते, मी माझ्या झोळीत घेते, झोळीमध्ये घेते आणि मग त्याच्यावर.
आपण ज्या माऊलीचा सन्मान करणार आहोत त्यांनी रस्त्यावर कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून आपले आयुष्य घडवले. त्या आपले आयुष्य घडवणाऱ्या हिरकणी आहेत. त्या केवळ कचरा वेचत नाहीये, उचलत नाहीये, तर अनेकानेक रोगराई पसरवणाऱ्या घटकांच्या आणि आपल्यामध्ये संरक्षणाची आणि ममतेची ढाल बनून उभ्या आहेत. आपल्या शहराला स्वच्छतेची ओळख देतात, पर्यावरण वाचवतात आणि आपण निवांत आयुष्य जगावे म्हणून खडतर संघर्ष करतात. त्यांनी या पद्धतीने आपले आयुष्य सार्थकी लावले आणि आपल्या मुलांना त्यातून शिकवले. त्या आपल्या पुढच्या पिढीसाठी स्वच्छ आणि सुंदर जग निर्माण करत आहेत. त्यांच्या कष्टामुळे आपलं शहर जगण्यासाठी योग्य ठरत आहे. आज त्यांना सन्मान देताना आपल्या डोळ्यात आदर असायला हवा, कारण त्यांच्या श्रमांमुळे आपण सभ्य समाजाचे स्वप्न बघू शकतो. चला आपल्या उराशी ममता आणि कृतज्ञता बाळगत या संघर्षमयी हातांना सलाम करूया. मी आदरणीय भिक्खू वीररत्नजी महाथेरो यांना विनंती करेन की सुमन आईंचा सन्मान करावा. जय.